घेऊ. अजून आंघोळी केली नव्हती तोपर्यंत याचा फोन आला की बाबा ये क्रॉसिंग करायचंय गाडीत ना. हौदा असतो बघा, किती पाणी स्वच्छ आहे बघा, आहे ना टकाटक. पण गार बघू कसलाय गार, हा गा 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 गार येतो आहे. तशा आंघोळ केली खावण्यानं, कसा दिसतोय वाघ हे टकाटक. नाद खुळा गणपत पुळा निस्त्या चिंद्या. वातावरण कसलं झालंय बेंगलोरचं बघा की, आहे का नाही ना द्या बाद विषय. हे ट्रॅक्टरवाल्यानं बघा इंडिकेटर विंडिकेटर लावले ती माग ट्रॉलीला. हे असं सगळ्या ट्रॅक्टरवाल्याने लावलं पाहिजे बरं का. बघा की लांबनच कसं चमकतोय ट्रॅक्टर. बॉर्डरवर आलाय बघा वा गा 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 टेन्शन मध्ये आहे बघा, काटा किती भरतोय. नाश्ता करायला थांबलोय बघा मिसळ पाव माऊली भाऊच्या हॉटेलला. मस्त असा दणका लावू. आणि भावानं शोरूमला आलोय पण काय काम होयाचं काय दिसेना, नुकती रिजनरेशन करून निघालोय कारण त्यांना.
ਨੀ ਅੱਜ ਦਿਨ ਖੁਸ਼ੀਆਂ ਦਾ ਆਇਆ, ਨੀ ਅੱਜ ਦਿਨ ਖੁਸ਼ੀਆਂ ਦਾ ਆਇਆ, ਅੱਜ ਦਿਨ ਖੁਸ਼ੀਆਂ ਦਾ ਆਇਆ, ਨੀ ਅੱਜ ਦਿਨ ਖੁਸ਼ੀਆਂ ਦਾ ਆਇਆ। ਰੱਬ ਨੇ ਆਪਣੀ ਮਹਿਰ ਬਣਾਈ, ਰੱਬ ਨੇ ਆਪਣੀ ਮਹਿਰ ਬਣਾਈ, ਸਭ ਨੇ ਆ ਕੇ ਘੋਲੀ ਗਾਈ, ਜਿਉਂਦੀ ਰਵੇ ਜੋੜੀ। ਨੀ ਅੱਜ ਦਿਨ ਖੁਸ਼ੀਆਂ ਦਾ ਆਇਆ, ਨੀ ਅੱਜ ਦਿਨ ਖੁਸ਼ੀਆਂ ਦਾ ਆਇਆ, ਉਹ ਅੱਜ ਦਿਨ ਖੁਸ਼ੀਆਂ ਦਾ ਆਇਆ, ਉਹ ਅੱਜ ਦਿਨ ਖੁਸ਼ੀਆਂ ਦਾ ਆਇਆ।
तर नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. तर प्रथम तर स्वागत आहे भावांनो तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. आपण होतो बेंगलोरला आणि बेंगलोरला काल काय आपण गाडी भरली नाही कारण आपल्याला आराम करायचा होता. व्हिडिओ लेट झालेले त्यामुळे म्हटलं भरायला नको, सारखं ट्रिप ट्रिप होत राहिली ना मग ते व्हिडिओ मागं मागच राहतात, त्यामुळे आराम घेतला काल. आणि कालच ऑर्डर घेतलेली आपण, आज भरायचं होतं. तर आता आपण भरायला निघालोय भिवंडीचा माल. तर चला भावांनो, चेन्नईवरून एक गाडी यायला लागली, ते गाडीतून क्रॉसिंग करायचं आपल्या गाडीत आणि भिवंडीला घेऊन जायचंय. तर चला करू व्हिडिओला सुरुवात. व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला करू व्हिडिओला सुरुवात. गुड मॉर्निंग भावांनो, आपण सकाळ सकाळी आलोय बघा भरायला आणि हा माल आपल्याला भरायचा आहे. तामिळनाडूवरून आलेली गाडी क्रॉसिंग करायचंय आणि घेऊन जायचंय. हे असं माल भिवंडीला जायचंय. तर चला फटाफट भरून घेऊ, लेबर यायला लागले. कुठं लांब पण गेलो ना, नीलमंगल्यातच इथंच. आंघोळ पण केली नव्हती तोपर्यंत फोन आला. हा? चला भरून घेऊ. नीलमंगल्याच्या जवळ आलोय, नेटकोच्या शेजारी. आणि ही तामिळनाडूची गाडी आहे बघायचं काय पंक्चर झालं का काय टायर बाबा. त्या गाडीतून माल क्रॉसिंग करायचंय. चेन्नईवरून भरून आले गाडी, आपल्याला जायचं भिवंडीला घेऊन. तर चला फटाफट भरून घेऊ. अजून आंघोळी केली नव्हती तोपर्यंत याचा फोन आला की बाबा ये क्रॉसिंग करायचंय गाडीत ना. चला म्हणलं हा येऊया, कारण कालच कन्फर्म झालेले हे घेऊन जायचंय म्हणून. तर अण्णा जात नव्हता पुढं, काहीतरी झालं त्यांचं मगजमारी. तर चला आपण आता घेऊ भरून क्रॉसिंग करून आणि निघून जाऊ.
तर आता लेबर येतात म्हणून वाट बघतोय. लेबर आले की लगेच ढकलतो आणि निघतो. मग भरायला तिथं मांजराची पिल्ल बघा कशी आहे ती. आहे का ना बिबटिया? हा, कसा आहे बिबटिया? <laughs> लोडिंगला लावले बा, क्रॉसिंग चालू, लेबर आलेत. इथं उस्मान लॉजिस्टिकला आलो. याला म्हणलं हे काय ज्ञान गेलेलं आहे, त्याला काय कळना पण झालंय बोलायला. त्यामुळे म्हणलं मग आता मीच करतो काहीतरी. मग उस्मान भाईला फोन लावला आणि मग म्हणलं गोडाऊनला घेऊन येतो गाडी. दोनशे रुपये देतो, क्रॉसिंग करून देतोय. चला घेऊ क्रॉसिंग करून आणि निघू. चालू लोडिंग क्रॉसिंग करायचं बघा. ते भाऊ आलेत आपले. पडलंय बॉक्स, डॅमेज व्हायला नको बाबा. चाललं उतरायचं. कितना किलो का रहेगा? एक kilo weight weight total weight five hundred. पाचशे किलो म्हणतोय अण्णा, पाचशे किलो असेल मग. तमिळनाडूवरून आलं. किधर से आया? तमिळनाडू से? तमिळनाडू कौन सा प्लेस से आया? चेन्नई से? चेन्नई से आया, ओके ओके. ते अण्णा आहेत बाबा, गाडीतून आले. चेन्नई एक्सप्रेस बघू शकता कशी आहे. हा नाद करते काय, टायर तेवढा पंक्चर झालाय भावाचा. बॉडी यांच्याकडे भारी बांधतात बरं का कंटेनर, एक नंबर. चेन्नईमध्ये, तामिळनाडूला ना बॉडी भारी बांधतात. आतनं पण बघू शकता, कुठं लिकेज नाही, काय नाही, टकाटक एकदम, एक नंबर बॉडी. हो ना बघा, बांधून बिंधून टकाटक देतात आपल्या राजस्थानचे भाव आहेत सगळे. फायनल लोड झालेली आहे आपली गाडी. तसे बारा पायलट आले अमेझॉनला, भिवंडीला खाली होईल गाडी. क्रॉसिंग मारला अण्णा, पळून पण गेला वाटतं पेपर देऊन. पेपर दिले तर गेला निघून. तर चला आता आपण वेबिल चेंज करू आणि निघू. म्हणून सकाळी दहा वाजता भरायला गेलेलो आणि आता वाजलेत बघा साडे अकरा वाजलेत आणि आपण निघलोय मुंबईच्या दिशेनं. आणि आता आलोय नीलमंगल्याला. वरनं टोलवरनं टाकायला पाहिजे. बारा पायलट आहेत छोटे छोटे राव. वजन किती ऍक्च्युली मला माहित नाही, पण अं, गाडी जरा चालते फ्रीमध्येच, म्हणजे वजन तर नसणार आहे जास्त, तरी पण आपण चेक करणार आहे काट्यावरती घालून. काट्यावर घालणार गाडी, चेक करणार वजन किती, मगच बॉर्डरला जाणार. आणि जास्त आलं तर करायचं काय, हा विषय राहतो. महत्वाचं म्हणजे आंघोळ नाही, आंघोळ नाही ते नाही. सकाळी लवकर उठून आलो, कारण लेट उठलो, नऊ साडेनऊ, गार लागतं इकडे लय. आंघोळ करायची इच्छाच नव्हती. आता ऊन पडला, आता गरम व्हायला लागला. आता जर्किंग घातले काढतो आणि वर्दी घालतो, आंघोळ करून घालतो शिऱ्याच्या पुढे गेल्यावर. तर ते हातबीत लावला ना, त्यामुळे घामाघूम झालो थोडासा, कारण मटेरियल लेबर होते, पण आपल्याला पण थोडासा हात लावायला लागला. हात लावला आणि निघलोय आता. तर चला आता आपण डायरेक्ट नॉन स्टॉप निघणार आहे आणि थांबणार आहे डायरेक्ट कराडला. गाडीचं काम करायचं आहे ते आपल्याला सायलेन्सर, इंटरकूलर, बाकीच्या गोष्टी आहेत, एअर किन्नर बिन्नर सगळं चेंज करू. आणि वर्षातून एकदा हे केलंच पाहिजे बरं का. ते केलं तर गाडी आवरेजला पण फरक पडतो, चालायला पण भारी वाटतं. सगळ्यांनी करा बरं का, हे गरजेचं आहे खूप गोष्ट ती, कारण गाडी एकदम सणाना पिरिरीत चालणार तुमची, तुम्ही केलं तर ते. आता तीन लाख किलोमीटर आले, सायलेन्सर तर चेंज करायला लागलंच आपल्याला. सायलेन्सरच म्हणतो काय, सायलेन्सर साफ करायला लागेल, चेंज करायचं भाऊ बेकार आहे. दीड लाखाला सायलेन्सर आहे, लाख दीड लाख रुपयाला सायलेन्सर आहे तो, त्यामुळं चेंज नाही होणार. साफ करू, क्लीन करू मस्त असा मस्त. आणि फक्त खोलताना त्याचं पॅकिंग बघायला लागतं, ते पॅकिंग फाटलं ना लफडा होऊन जातो. आपण काय मागच्या वेळी पण करायचं करायचं म्हणून तसंच बोंबललं, त्यामुळे आता उद्या सकाळी आपण लवकर करणार, मग परवा खाली करणार, कारण सव्वीसच्या अपॉइंटमेंट आहे. अमेझॉनचा माल आहे भिवंडीचा. आलोय नीलमंगल्याच्या भारतच्या पंपावर, तर मस्त असं फ्रेश हो, आंघोळ करू आणि मग निघूया. आंघोळीला पाणी आहे का नाही काय माहिती, चेक केलं पाहिजे. चला बघू. हौदा असतो बघा, किती पाणी स्वच्छ आहे बघा, आहे ना टकाटक. पण गार बघू कसलाय गार, हा गा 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 गार येतो आहे. तर चला आंघोळ करून घेऊया. आंघोळ नाही झालेली आपली कालपासून, महत्वाची आंघोळ करणं. टकाटक मस्त पाणी आहे भेटले. आपली धनू लागले पलीकडं आंघोळीला, मस्त असं आहे. ऊन पण पडले, आंघोळ करायला काय अडचण नाही, गार लागलं तरी, कारण काय विषय नाही. तर चला आंघोळ करून घेऊया. आपण थांबलेलो हा भारतच्या पंपावरती आणि मस्त अशा आंघोळ केली खावण्यानं. कसा दिसतोय वाघ, हे टकाटक नाद खुळा गणपत पुळा निस्त्या चिंद्या, हा नाद करायचा नाही. आणि आता नीलमंगलाच्या पंपावर आपण निघतोय, पुढे कुठे तरी जाऊ जेवण करू. तर चला निघूया. पण आपण पोचलो आता कुठं माहितीये का, बरोबर टुमकूरच्या टोल नाक्यावर. आपल्याला आपले इस्माईल भाई भेटले, आपले महाराष्ट्र ब्लॉगर मेंबर, त्यांची गाडी घेतली, चहा पाणी केला तिथून आणि म्हणलं आता निघूया. चला त्यांना पण खाली करायला जायचं, गडबड आहे, आपल्याला काय निवांतच आहे, त्यामुळे काय विषय नाही. तर चला जाऊ द्या.
जय महाराष्ट्र.
निघाली बघा धन्नू, कशा आहे? हा
नाद करायचं ना.
हा नाद करती काय आई, सगळे डायलॉग पाठाय सगळ्यांच्या. <laughs> हे दिसते. तर चाल मुंबईवरून गाडी चालली भरून याला आपला बँगलोरला चालले ना, आपण निघालोय मुंबईला, उलट सुलट चालल्यात दोन्ही. <laughs> काय विषय नाही. तर चला मस्त असं ज्यूस घेतला बघा डाळिंबाचा आणि म्हणलं आता कल्टी मारावी. तर चलो निकलते अपने मंजिल की ओर.
भावना इस्माईल भाईची गाठ घेतली, बरं वाटलं, मनाला समाधान वाटलं. आपले ब्लॉगर मेंबर भेटले की जरा बरं वाटतं, जरा टाइमपास होतो, थोडीशी माहिती होते काय ना काय. आपल्याला जर माहिती नसलं, आपण या क्षेत्रात नवीन आहे, त्यामुळं आपल्याला किती सहा सात महिने झाले, जास्त नाही. आपण पहिल्यापासून व्हिडिओ करत असतो तर विषय अलग होता. गाडी धंद्यात आपण जुना आहे, पण ते व्हिडिओच्या क्षेत्रात आपण नवीन आहे. आपल्याला एवढं एवढं अजून त्यातलं एवढं नॉलेज नाही, कसं काय करावं काय करावं. त्यामुळे एकामेकांना विचारून सहकार्य करून आपण कसं तरी करून टाकतो. पण झालंय मॅनेज होतंय सगळं काय व्यवस्थित, सगळे एकमेकांना साथ देतात कार्यकर्ते आमची, त्यामुळे काय विषय नाही. तर आता आपण आपण पोहोचलोय बघा टुमकूरला. आता हा टुमकूरच्या पुढे इथं कुठंतरी आज कोण वार आहे, आज नाही बिर्याणी खात राहू आपण, आज सोमवार आहे. इस्माईल भाई म्हटली बिर्याणी भेटते चांगली, पण आज सोमवार आहे, सोमवार को नाही खाते आपण नॉनव्हेज. तर चला आपण जाऊ शिर्याला डायरेक्ट जेवायला. बिर्याणी खायचा प्लॅन होता, बिर्याणी म्हणजे आपलं फेवरेट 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 आहे सगळं. <laughs> बिर्याणी is the best, पण खायची नाही सोमवार आणि शनिवार, बाकी आपण ऑल डे काही का असं नाही, दणका चालूच असतोय. हा तर चला आता जाऊ डायरेक्ट शिर्याला. आंघोळ वगैरे केले, मस्त फ्रेश झालाय गाडी, वर्दी बिर्दी ढकलले, आता दिवसभर चालायला टेन्शन नाही. डायरेक्ट जाऊ आणि शिर्याला जेवण करू आणि मग निघू पुढं. कालच्या टायमिंगलाच आपण आलो बघा, परवाच्या टायमिंगला दोन वाजले इथंच <laughs> शे टुमकूरलाच. चला ट्रॅफिक वगैरे काय लागलेलं नाही, पण भारी आहे. चला जास्त व्हिडिओ लांब होत नाही, निघूया. खराब रोड डायव्हर्शन बंद होतो आणि इथून होतो चांगला रोड चालू. टुमकूर एंड झालं आणि आता हा आपल्याला तीन लाईनचा रोड लागतो पूर्ण पुण्यापर्यंत, धमाका रोड. पण ह्या रोडला राईट न चाललं की फाईन आहे बघा. तर चला आता लावूया रिपीट, पोचूया झान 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 धाब्यावर जेवूया, अडीच वाजतील पोचायला. चला आणि वातावरण कसलं झालंय बेंगलोरचं बघा की, आहे का नाही ना द्या बाद विषय. हा कायम असं असते बघा, कसं दिसतंय निळ निळ आभाळ. हा नाद करते काय बेंगलोरचा. आईला डंपरवाला कुठे गेलाय रोळाव, अर काय रे रेल्वेचा रोळ आहे त्याच्यावर गेलाय. आज सुद्धा काहीतरी काम घेऊन जा. ए खाली टायराच्या ऐवजी त्याला हे लावले ट्रेनचे चाक, आणि फेरी देते रोळावून, काम बिम करत असेल. चला भारी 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 संकल्पना त्यांची. तर चला जाऊया धाब्यावर, लेफ्ट धरतो मधला पट्टा, राईटच्या पट्ट्यावर फाईन आहे. चला लावूया रिबेट आता.
थांबलोय भारत धाब्याला, पोचलेलो आहे. चला जेवण करू, कसं आहे मग मल्लेशला टेस्ट करून सांगू आपलं सातारकरचं चांगलं आहे का भारतचं चांगलं आहे. चला जेवण करू, मग बघू, मग सांगू. मस्त पैकी शेंग भाजी रोट्या मागवलेल्या आहेत. आता दणका लावूया. तिखट कमी दिले बरं का, लालग टाकलेलं नाही, एक्स्ट्रा टाकाय दिले त्याने. दुधात दिले काय माहिती, हिरवी दिले. चला असू दे, लाव रट्टा, भूक लागले नाही बर. टेस्ट करू कसं आहे ना परत बघू. ऑन टेस्ट एक नंबर आहे, त्याच्यापेक्षा तर भारी आहे, आवडली. तिखट पण नाही कायच नाही. हे आपली गाडी कधी चालेल बघा चेन्नईला. आ. आणि पुण्याची पुणेकर. मस्त असं जेवण झालं आणि खतरनाक बरं का, तर आपल्या सातारकरपेक्षा जैनपेक्षा इथं खतरनाक जेवण आहे. मस्त अशी टेस्ट आहे. मल्लेशनं सांगितलं, आपले पुण्याचे भरपूर मित्र पाच सहा वर्षापूर्वी पण चौदा फुटवाले बंडू बिंडू चाकणचे आपले ते म्हणायचे की भारत धाब्यावर थांबले, भारत धाब्यावर. पण आपण कधी नाव भारत असलं आणि ते जरा वेगळंच वाटायचं, कर्नाटक भाषेत लिहिलेलं असायचं, त्यामुळे आपण कधी थांबलो नाही. पण अतिशय सुंदर जेवण आहे, त्याच्यापेक्षा दहा पटीने तर बरं आहे. गावाला असलं म्हणून काय झालं, पण त्याच्यापेक्षा एक नंबर जेवण आहे, टॉपचं जेवण आहे. आणि बघा पार्किंग पण असं मोठं आहे, कसं आहे, आंघोळीची सोय वगैरे आहे टाकाटाकी इथं पण. चांगलं आहे, चांगलं आहे. जिथं चांगलं आहे त्या गोष्टीला चांगलंच म्हणावं. तर चला जेवण झालंय मस्त असं, शेंग भाजी रोट्या मस्त दणका लावला. चला आता निघूया, भरपूर वेळ झाला. आता आपण लाली पावडर करून आलो होतो नुकतं, त्यामुळे बघा परत सर्व्हिस लाईट लागली आणि डिझेल पण टाकायचा, कांडी चमकायला लागली. आता पुढच्या बाराच्या पंपावर डिझेल टाकूया. तर महत्वाची ही सर्व्हिस लाईट लागली बघा रिजनरेशनची, सायलेन्सर साफ करायलाच लागते. बेंगलोरला म्हटलं करावा तर तिथं परत काय उलट सुलट केलं मग लोंबाळ, म्हटलं कराडात करावा. आता कराडात उद्या आहे मंगळवार, मिस्त्रीला फोन करतो उद्या करतय का काय कसं कसं, नाही तर सगळं डोक्याला तापून बसणार आहे. नाही तर मग पुण्याला जायला लागणार उद्या. बघू पहिला फोन करतो कराडात, नाहीतर मग पुण्याला जाऊन काम करून मग पुढे जायचं. सर्व्हिस लाईट गायब झाले बघा, आता हुबळीपर्यंत काय येणार नाही, तोपर्यंत रेमसा रेमसी करून घेऊ काय असेल ती. आणि संध्याकाळच्या लाईटा लागल्यात बघा. जय श्री महाकाल, हर हर महादेव. आणि रात्र झाली आपल्याला चित्तादूर गेलाच, म्हणजे सूर्य मावळ आहे हो, रात्र नाही झालेली अजून, सूर्य मावळ आहे.
भरपूर असा टाइमपास आपला झालेला आहे रस्त्यानं. आता रातभर रिपीट लावायचा आहे. मगाशी जेवलो त्यामुळे संध्याकाळी काय आता जेवण नाही काय नाही, नॉन स्टॉप रनिंग हाणायचं आहे. जाऊन आरामात गेलं तरी चालते, काय विषय नाही, कारण उद्या काम करायचंय. रातोरात गाडी पुसते, सकाळी काम करायचं नऊ वाजता, नऊ दहाच्या पुढे, त्यामुळे निवांत गेलं तरी चालतंय. त्यामुळे झोप आली तर कुठेतरी झोपू मस्त असं. अं, माझ्या अंदाजाने बेळगाव बेळगावच्या तिकडे पुढं कुठेतरी जाऊन आणि मग जाऊ सकाळ सकाळी उठून, कारण उद्या मंगळवार आहे, आमच्याकडे कराडला बंद असतं सगळं. गॅरेज चालू असलं तर कराडला काम करायचं, नाही तर कोल्हापूरला शोरूमला ढकलू डायरेक्ट, डोक्याला तापच नाही. एकदाची काय ती झमेला क्लिअरच करू. काय लेट झाले त्यामुळे जिओचा पंप आहे चित्रदुर्गेला, तिथं घेतले. टाकी फुल करू आणि निघूया. भावानो टाकी झाली आपली फुल बघा, पस्तीसशे सत्तर अडतीस लिटर डिझेल बसलेलं आहे आपल्या टाकीत. त्यातलं सांडलेच त्यांना बघा अर्धा लिटर, अर्धा लिटर खाली सांडलं बघा. काय त्याच्या क्या गुंडा बनेगा रे तू. चला निघूया. भरपूर असं रनिंग काटायचंय आपल्याला अजून लांब. इकडं सगळ्या बेंजच येते ते रिलायन्सच्या पंपावर. बेंजवाल्यानी सांगितलंय का काय कंपनीनं रिलायन्सच्या पंपावर डिझेल टाकायचं, सगळी बेंजवालीच येते. आता काही जेवण करायचं नाही त्यामुळे चहा घेतोय बघा. आपण पोचलोय दावणगिरीला, दावणगिरीच्या टोलवर चहा घेतोय. चहा घेऊन निघून टाइमपास करता, पुढे जाऊन कुठे तरी झोप तरी होईल मस्त. पावणे नऊ वाजले तर आपण पोचलोय हवेरीला. अजून भरपूर असं रनिंग आहे. आता गाडी ना मिनिमम पाहिजे ते बघा मुल्ला धाब्यावर. आपण हवेरीलाच आहे, कारण येताना टाइमपास केला, आंघोळ वगैरे गाडी चकाचक केली, मग निघलो. तर आता काय झोप येईल तिथं झोपू, काय विषय नाही असं. पण मग हुबळी पास करून पुढे जाऊन कुठेही झोपू, म्हणजे सकाळी लवकर पोचून गाडीचं काम महत्वाचं आहे. ते कधी येतंय बघा, आता गेलंय सध्या, कधी येतंय कधी जातंय, त्यामुळं सर्व्हिस लाईट ते बघितलं पाहिजे राव. ते काम एकदा किरकिर जाते डोक्याची, सारखे तेच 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 म्हणल्यावर घोटाळा होतो. त्यामुळे ते एकदा करून घेतो आणि केलं करणं महत्वाचं आहे, नाहीतर मग गाडी आवरेज देणार नाही, पिकअप घेणार नाही. कुठं लांब ट्रिप भरायचो आता, बराबर धंद्याचा टायमिंग आहे आता, आणि कुठेतरी उलट सुलट गेलो की अडकून बसायची बारी येईल. त्यामुळे ते करून घेतो पहिलं, महत्वाचं आहे. तर चला चालू आहे आपला मस्त असा प्रवास नाईटचा, बघत राहा. आपण पोहोचलोय हुबळीला आणि खराब रोड स्टार्ट झालाय आता. इथून पुढे सगळा खराब रोड आहे, वैताग येतो या रोडनं. बघू शकता भावानं, लागलं एकदा चांगला रोड, हुबळीचा खराब रोड संपला आणि आता हा धारवाडचा रोड चालू झाला. धारवाड ते बेळगाव टकाटक.
चला जाईल तिथपर रेटू आणि नंतर झोपू. भावना आपण पोचलोय बघा बेळगावच्या अलीकडे टोलवर पोचलोय आणि अजूनपर्यंत काय आपल्याला झोप आलेली नाही. वाजला दीड वाजलाय बघा आता, झोप काय नाहीये. आली तर आली, नाही तर नाही. म्हटलं येईल इथपर्यंत येस तर, मग अजून आलेली नाही, कारण टायमिंगला जेवलोय, लवकर जेवलोय आणि त्यामुळं झोप नाही आली. हे ट्रॅक्टरवाल्यानं बघा इंडिकेटर विंडिकेटर लावले ती मागं ट्रॉलीला. हे असं सगळ्या ट्रॅक्टरवाल्याने लावलं पाहिजे बरं का. बघा लांबनच कसं चमकतोय ट्रॅक्टर, कसा झाक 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 झुक झुक चाललंय. हे असं सगळ्यांनी लावलं पाहिजे बरं का, नाहीतर काय ट्रॅक्टरवाल्यांचं काय ट्रॉली दिसत नाही, कुठं आहे मुंडकं कुठं आहे, बेकार अवस्था आहे. भावना झोप का आली नाही. हत्तरगीच्या पंपावर आलोय कंपनीच्या आणि थांबलोय. तर व्हिडिओ पण थोडं एडिटिंग करायचं आहे, थांबतो इथं कारण लवकर जाऊन पण एवढा उपयोग नाही पुढं. जरा तासभर घालवतो, व्हिडिओ एडिटिंग करतो, पडतो एक दोन तास आणि मग निघतो. आता वाजलेत बरोबर अडीच, पाच वाजता इथून निघलं ना तरी आरामात जाते. तास अर्धा तासात माझं एडिटिंग होईल पूर्ण, मग निघू आपण. इथं बघा कॅरीव्हॅन पण लागले बघा, ही केरलावाली मस्त भाऊ लावून झोपलेत बघा त्यांनी, म्हणजे झोपायचा सेटअप आहे सगळं. झोपलेत बघा वरती झोपलेत. हा मस्त आहे, इसुझूची कंपनीची गाडी आहे. तर चला आपण पण आपल्या लेलँड मध्ये झोपूया. तर गुड मॉर्निंग भावांनो, रात्री आपण येऊन या पंपात झोपलेलो. चला आता उठून निघतो इथून, कारण आपल्याला जायचं गॅरेजला, गॅरेजला जाऊन काम करायचंय आणि मग घरी जायचंय, असं प्लॅनिंग आहे आपलं. तर बघू आता कसं होतंय. तर चला निघूया इथून आता. सकाळ सकाळची झाली आपली मस्त अशी सुरुवात. पंपावर उठून निघलोय आपण. आता पुढे जाऊन मला काटा करायचा होता महत्वाचा, म्हणून झोपलेलो मी खरं तर, कारण वजन करणं महत्वाचं आहे. परत रात्रीचं कोण चालू नसतं बॉर्डरच्या अलीकडे, कुठं काटा पण नाही, त्यामुळे म्हणलं सकाळ सकाळी तो चालू होतो काटा हत्तरगीचा, आता टोल नाक्याच्या पुढे येतो तो काटा करायचा आणि मग निघायचं. चला सगळी शांत गाढ झोप येते. लक्ष्मी धाबा आला, चहा घ्यायचा का? चला चहा घेऊया लक्ष्मी धाब्यावरती. या चहा प्यायला सकाळ सकाळी सुरुवात छान. वाघ बघा सकाळ सकाळ टेन्शन मध्ये काटा केलेला आहे वाघानं. आणि बारा पॅलेट आहे ती, नक्की वजन किती आहे बारा पॅलेट, शंभर शंभर किलोचं पॅलेट नसावं, बाराच किलो माल आलेला नसावा, नाहीतर घोटाळ्याचं काम याचं जाऊन ओव्हरलोड याची. कारण आपण रेग्युलर काटा करतो, तो काटा चालू नव्हता राव. आता काय कुठं काटाच नाही राव, निपाणीपर्यंत पाक काटाच नाही, कुठं दिसलाच नाही. हातरगीचा आहे दिवा बी जळलाय, पेट पडलाय, बंद पडलाय, आता काटाच नाही राव.
आलोय आता बॉर्डरच्या जवळ, कर्नाटक बॉर्डरला आहे. इथे एक काटा होता समोर, आता पहिलं जुनं सेल टॅक्स होतो नाही तिथं, बघूया तो चालू असला तर तिथं करूया. चेक तर करायचं आपल्याला, बघू किती असेल तर. ओव्हरलोड नसणार आहे शंभर टक्के गाडी, कारण मला तर वाटतंय साठ सत्तर साठ सत्तर किलोचं बॉक्स आहेत ते, बारा बॉक्स. बघू किती आहे, मला तर वाटतं सातशे आठशे किलो आहे. गाडी चालण्यावरून तर समजतं, पण आपली गाडी अशी आहे की कधी पण जाम चालते कधी पण ब्रेक चालते, त्यामुळे सांगता येत नाही कधी गोत्यात आणील गाडी आपल्याला. त्यामुळे पहिला काटा करून घेऊया. बघा वाघ कोगनोळीच्या टोलवर हा काटा केला नसल्यामुळं जरा घोटाळा आहे बरं का. बॉर्डरवर आलाय बघा वा गा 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 टेन्शन मध्ये आहे बघा, काटा किती भरतोय. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, जय श्री महाकाल. डेअरिंग करून घालतोय बरं का, अशी कधी घालीत नाही आपण गाडी. रिवर्स का काट्यावर घ्यायला लागलाय? अरे काय घोळा अण्णाचा. सत्तावीसशे नव्वद आले बघा, जीवा जीवा आला. पण होता बरं का वजन कमी याचा, सत्तावीसशे आलेलं वजन आलेलं नाही बरं का. मी फुल टेन्शन मध्ये होतो, म्हटलं आयला बाराशे किलो जर असलं वजन, पण कसं आहे पॅलेट आम्ही दोघांनी तिघांनी उचललं होतं हातानं. उचलताना मला काय लय वजन वाटलं नव्हतं, पण सत्तर ऐंशी किलो असणार आहे, त्यामुळं काय लय लोड घेतला नाही. नाहीतर मग तिकडं बाळूमामा तिकडनं गेलो असतो आपण. चला असू द्या, काय टेन्शन नाही, ओव्हरलोड आली नाही माझ्या नावाने चांग भले. चला मारली दाबात महाराष्ट्रात एंट्री बघा. हो हसी मजा करत आपण पोचलेलो आहे कोल्हापुरात, एम एच झिरो नाईन. तर भुका लागलेल्या आहेत, साडेआठ वाजलेत. पोटाचं काहीतरी बघायला लागतंय. नाश्ता कुठं करावा कुठं करावा, लय दिवस झालं महाराष्ट्रातला नाश्ता केला नाही. परवा दिवशी मिसळ खाल्ली होती पुण्यात, भात बोड्याची होती. तिकडं काय खायचं तर चला हा आपण ह्याला जाऊ डायरेक्ट आपल्या माऊली भाऊच्या हॉटेलला जाऊ, काय विषय नाही. सव्वीस सत्तावीस ला जाऊ, तिथं खाऊ पुरी भाजी बिजी आणि मग जाऊ पुढं. पाणी भरलं, ग्रीस मारलं गाडीला टकाटक किनीच्या टोलवर नेहमीप्रमाणे आपलं रेग्युलर रूट. हो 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 भरलं, ग्रीस मारलं, पाणी भरलं आणि कल्टी मारली आपण. आता फक्त नाश्ता राहिलाय. पहिला एक मिस्त्रीला फोन करतो, मंगळवार आज असल्यामुळं काल म्हणले मला फोन कर सकाळ सकाळी यायचं असलं तर, नाहीतर आपलं मग सरळ शोरूमला लावू. कराडच्या शोरूमला होतंय का नाही. आयला इकडे भाग्यश्री का झालं, हॉटेल भाग्यश्री पण झालं बरं का इकडे. आलाय बरं तर इथवर पोचलाय खाऊन हा नाद करतो काय हॉटेल भाग्यश्री. आणि इकडं आमच्या कोल्हापूर जिल्ह्यात इकडं नाही चालणार बघा, सातारा सांगली कोल्हापूर हे भाग्यश्री बिग्यश्री नाही चालणार.
कारण माणसांनी चवीनं खायचं माहितीये. हे असलं गवारा मटण बिटन नाही चालणार आमच्या इकडं, एवढं क्वालिटीने चालणार नाही. आमच्याकडे तांबडा पांढरा चालतो बघा, भागा टॉपचा विषय. हे असलं खात नाही ती कोण रस्सा खायला खाते आत खाय नाही, पण एवढं क्वालिटी असं म्हणणं माणसाने आवडणार नाही. ते सोशल मीडियामुळे माणसं पहिल्यांदा जाणार, परत डबल जाणार नाहीत, असा विषय होणार. कारण असंच आहे, मी पण गेलेलो तिकडे जेवायला, एकदा गेला की माणसाची परत इच्छा होत नाही जायला, असं आहे ते जेवण. आपलं कसं रोजच्या रोज खाल्लं तरी काय वाटत नाही तांबडा पांढरा रस्सा, आपल्याला तेच लागतोय. आता हे कुठनं आणि रश्याची संकल्पना आली आहे नवीन, काय माहिती. तांबडा पांढरा शिवाय मजा नाही. पण नाश्ता करा थांबलोय बघा मिसळ पाव माऊली भाऊच्या हॉटेलला. मस्त असा दणका लावू आणि शोरूमला जायचं आहे, वेळ नको व्हायला, जाऊन कान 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 लावू दणका.
हॅलो, चालू करा.
चला मिसळ तर आहे, तिखट आहे का नाही कोणास ठाव.
हा, आणि कालचे.
माऊली भाऊच्या हॉटेलवर नाश्ता उरकला, मिसळ खाल्ली, नाद्या बाद विषय. आणि चला आता निघूया. शोरूमला फोन करतो, शोरूमलाच म्हणते मिस्त्रीला फोन करतो, आटका टप्प्यावर जाऊन आला तर आला, नाहीतर मग शोरूमला काम करू. चला भावानं शोरूमला आलोय, पण काय काम होयाचं काय दिसेना. नुकती रिजनरेशन करून निघालोय, कारण त्यांना वेळ नाही, वेळ लागतोय. त्यांनी इंजिन खोललं इकडं, मिस्त्री कमी आहे ते. चला बघू आता पुढे जाऊन आपण पुण्याला करून घेऊ. चला जाऊ लगेच निघून पुण्यालाच. शोरूमला काय काम झालेलं नाही आपलं, रिजनरेशन केलं म्हणले ते जाऊ दे. आता काय करायला लागणार आहे आपल्याला, लाईट बी गेली आहे सगळी, पण विषय काय राहणार आहे, सायलेन्सर खोलायला लागणार आहे. सायलेन्सरचं काम इथं होत नाही, ते होतंय पुण्याला. मग ह्यांच्याकडे काय करीतच नाही इकडे कराडा, डायरेक्ट जातो पुण्याला, पुण्यात जाऊन सायलेन्सर साफ करतो, बाकीचं सगळंच काम पुण्यात करतो. गाडी भरून येतो पुण्यात, नाहीतर उद्या खाली करून एमटी होतो. ही डोक्याला मला हेडॅक राहिलं का नाही, नको नको होतं. कारण जायचं आहे जम्बूला, जम्बूला जायचं आहे, जम्बूचा मला भरून त्या या असले हेडॅक राहिलं म्हणजे डोक्याला ताप. त्यामुळे आपलं पाठ दिशी का नाही ते करून घेऊया. म्हणजे आलं की माल आहे आपल्याला परत अजून एक ट्रिप होऊन परत जायचं आहे जम्बूला, त्यामुळं लपड नको, लांब जायचं म्हणलं की कालवा नको. तर चला बघूया कसं होतंय. हो आज काय होत नाही, तो म्हणला सकाळी लवकर यायला लागतंय पुण्याला. मग बघू आता उद्याच जाऊ, खाली करू गाडी पहिली. आता काय फ्री आहे अशी, पण काल चालताना मला वाटतं फक्त शिरेपर्यंत जाम चालली, तिथनं परत टाकाटक चालली. कुठे एखादा चढ आला तर जाम चालायची, नाहीतर ओके. आता पण बघा ओके चालल्या म्हणजे रेमसं आलो की चालते उशीर, पण आतलं ते खोलून टाकलं बरं का परत मॉल फंक्शनचं, काळं मिठ होतंय ते, काळं किट झालंय सगळं, डांबार झाले त्यात आत. त्यामुळं महत्वाचं आहे काम करणं, महत्वाचं आहे आणि केलंच पाहिजे हे काम.
ਨੀ ਅੱਜ ਦਿਨ ਖੁਸ਼ੀਆਂ ਦਾ ਆਇਆ, ਨੀ ਅੱਜ ਦਿਨ ਖੁਸ਼ੀਆਂ ਦਾ ਆਇਆ, ਅੱਜ ਦਿਨ ਖੁਸ਼ੀਆਂ ਦਾ ਆਇਆ, ਨੀ ਅੱਜ ਦਿਨ ਖੁਸ਼ੀਆਂ ਦਾ ਆਇਆ।
भावांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. भेटू चला नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.